मी प्रदेश कार्यालयामध्येच बसलो होतो आणि या सगळ्या विषयामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून भूमिका काय असली पाहिजे ती मांडणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून कोणी मोर्चा काढावा, कोणी काढू नये, लोकशाहीमध्ये हे सर्व अधिकार जे आहेत हे प्रत्येकाला असतात. त्यामुळे Maha Vikas Aghadi एकत्र येऊन मोर्चा काढते, हे का काढताय याचं काय कारण आहे, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या होऊ घातल्या आहेत आणि प्रत्येक निवडणूक ज्यावेळेला समोर येते त्यावेळेला एक Fake Narrative हा कसा तयार करावा याचं नेहमीच प्रशिक्षण हे त्यांच्या बरोबर असणारी सर्व मंडळी, वेगवेगळे NGOs हे नेहमीच देत असतात. लोकसभांच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा देशाबाहेरील असणारे काही NGOs, काही अशा शक्ती की हा देश हा अखंड राहू नये या दृष्टिकोनातून सातत्याने NGOs म्हणून संपूर्ण देशामधली असणारी परिस्थिती, इथली असणारी सुरक्षितता, इथला असणारा कायदा, या सगळ्या गोष्टी अस्थिर कशा करता येतील यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने Fake Narrative हा पसरवण्याचा प्रयत्न करतात. लोकसभेच्या वेळेला सुद्धा संविधानाच्या संदर्भामध्ये असाच Fake Narrative तयार झाला, किंबहुना पसरवला.
आणि अशा नेरेटिव्हमुळे कुठेतरी समाजामध्ये चुकीच्या पद्धतीने लोकांचा गैरसमज निर्माण करण्याचं काम नेहमीच महाविकास आघाडीने केलंय. याची अनेक उदाहरणं ही आपणा सर्वांसमोर आहेत. आणि हे सर्व लक्षात घेता कोण कोण NGOs यामध्ये काम करतायत, त्यांना सर्वांना कशा पद्धतीने आर्थिक पाठबळ मिळत आहे, या सर्व गोष्टी आता जगजाहीर झालेल्या आहेत. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये Mahayuti चं सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक घटकाला न्याय कसा देता येऊ शकतो या भूमिकेतून काम करताना दिसतंय. मध्यंतरीच्या काळामध्ये आसमानी संकट हे शेतकऱ्यांवरती आलं, परंतु हे सरकार मायबाप म्हणून महाराष्ट्रातील असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं, हेही आपण सर्वांनी पाहिलं. या सर्व गोष्टीच्या बरोबर जाती, धर्म या सर्वांमध्ये तिढा निर्माण करण्याचं काम सुद्धा काही मंडळी ज्या वेळेला करत होती त्यावेळेला ही सुद्धा समाजामधली असणारी व्यवस्था सुद्धा चांगली राहिली पाहिजे, यासाठी सुद्धा Mahayuti च्या सरकारने एक चांगल्या पद्धतीने मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, या दोघांना न्यायाच्या भूमिकेमध्ये निर्णय.